नमस्कार नमस्कार काय नाव म्हणतं तुमचं भास्कर नारायण पुरुष मुंगेवाडी भास्कर नारायण पुरुष रोषे मुंगेवाडी राहणार मुंगेवाडी तालुका जामखेड तालुका जामखेड जिल्हा अहमदनगर अहमदनगर बरं काय अडचण होती तुम्हाला अडचणमध्ये मला हे शुगरचा आधार घडलेला आहे शुगरच शुगर कधीपासून होती ते सांगतो वर्ष एक वर्षापासून आणि काय जखम झाले असते जखम गोष्ट झाल्याच पहिल्यांदा झाली एक दोन महिन्यानंतर हा त्याच्यानंतर पुन्हा आता झाली त्याच्यानंतर तुमच्या औषध चालू केली कुठल्या औषध आमच्या चालू केलं तुम्ही हे जे औषध हे

अशी चिघळलेली होती की बाबांना दररोज दोन तीन असे कापड लागत होते मात्र आपलं औषध एन्टॅक्स डी आणि टी चालू केल्यापासून आठच दिवसात बाबांची जखम ही पूर्णपणे सुकलेली आहे अशा परिस्थितीत आली हो आणि पूर्ण सकलेली आहे पू निघत नाही रक्त निघत नाही काही काय नाही हो काही जखम चिघळत नाहीये असं सुंदर पैकी बाबांना आठच दिवसामध्ये अँटॉक्स डी आणि अँटोक्स टी याचा फरक पडलेला आहे आणि बाबा तुम्ही आमच्या औषधाबद्दल खुश आहात का अगदी अगदी मन हो इतर ज्या ज्या लोकांना शुगर आहे त्यांना तुम्ही मार्गदर्शन मार्गदर्शन कर हे औषध घ्या म्हणून हो नक्की सांगा हो नक्की सांगा हा जेवायच्या अगोदरची शुगर सांगतील का किती जेवायच्या अगोदर हे घेतो नाही शुगर किती जेवायच्या अगोदर दीड दीड हजार तसं नाही सांगतो किती होती शुगर तुम्ही सांगा त्यांची तुम्हाला एकशे पंचाळीस एकशे पंचाळीस एकशे पाच झाली पुन्हा त्या औषधांनी हा तर बराचसा फरक तुम्हाला पडलेला आहे धन्यवाद बाबा की यापुढे तुम्ही इतर अजून कोणी लोक असतील की ज्यांना शुगर आहे तुम्ही आणि मी मिळून आपण एक सामाजिक कार्य करून लोकांना आपण शुगर मुक्त करूया धन्यवाद